पाण्याच्या शोधात फिरणाऱ्या तीन मादी जातीचे गवे विहिरीत पडले. त्यापैकी दोन गव्यांना विहिरीतून बाहेर काढण्यात वनविभागाला यश आलं, तर एका गव्याचा विहिरीतच मृत्यू झाला. गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथं हा प्रकार घडला.
गगनबावडा तालुक्यातील शेणवडे इथल्या डॉक्टर पवार यांच्या फार्म हाऊस जवळील विहिरीमध्ये गुरुवारी रात्री 3 गवे पडले होते. आज सकाळी ही घटना उघडकीस आली. नागरिकांनी माहिती दिल्यानंतर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी जागेवर येऊन पाहणी करून Kolhapur इथल्या रेस्क्यू टीमला बोलावलं. आज दुपारी 12 ते 3च्या दरम्यान रेस्क्यू टीमनं जेसीबीच्या साह्यानं विहिरीतील 2 गव्यांना बाहेर काढण्यात यश मिळवलं. मात्र एका गव्याचा विहिरीच्या पाण्यातच मृत्यू झाला होता. हे तिन्ही गवे 2 ते 2.5 वर्षाचे असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना समजताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या गव्यांना विहिरीतून बाहेर काढण्यासाठी वनविभागाचे संभाजी चरापले, नितीन शिंदे, प्रियांका देसाई, प्रकाश खाडे, ओंकार भोसले यांच्यासह वनसेवकांनी प्रयत्न केले.